नमस्कार, जय शिवराय, जय भीमराय. मी बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पुणे लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरतोय. त्यासाठी आपण सर्वांनी बहुसंख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पुणे कॅम्प, ऑरोरा टॉवर्स या ठिकाणी सकाळी 10 वाजता आपण अवश्य उपस्थित राहावे. धन्यवाद. नमस्कार, जय शिवराय, जय भीमराय. मी बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पुणे लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरतोय. त्यासाठी आपण सर्वांनी बहुसंख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पुणे कॅम्प, ऑरोरा टॉवर्स या ठिकाणी सकाळी 10 वाजता आपण अवश्य उपस्थित राहावे. धन्यवाद. नमस्कार, जय शिवराय, जय भीमराय. मी बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पुणे लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरतोय. त्यासाठी आपण सर्वांनी बहुसंख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पुणे कॅम्प, ऑरोरा टॉवर्स या ठिकाणी सकाळी 10 वाजता आपण अवश्य उपस्थित राहावे. धन्यवाद.